शुक्रवारपासून मासेमारीवरील बंदी उठल्यानंतर पहिल्याच दिवशी स्थानिक खलाशी असलेल्या मच्छीमारांनी मासेमारीचा मुहूर्त साधला. मागील काही दिवस पावसाचा जोर कमी होता, मात्र ऐन हंगामाच्या पहिल्याच दिवशी पावसाचा जोर काही प्रमाणात वाढल्यानं केवळ वीस टक्केच मासेमारी नौकांनी समुद्रात उतरण्याचा निर्णय घेतला. पावसाचा जोर तुलनेत कमी असल्यानं समुद्र किनाऱ्यावर पाण्याचा करंट कमी आहे, त्यामुळे काही मच्छीमारांनी किनारी भागात दहा वाव परिसरात मच्छीमारीचा मुहूर्त केला. पहिल्याच दिवशी बांगडा, कोळंबी, सौदाळा जाळ्यात सापडली होती.
राज्य सरकारनं एक जून ते एकतीस जुलै या दोन महिन्याच्या कालावधीसाठी मासेमारीवर बंदी घातली होती. हा मोसम पावसाळी आणि माशांचा प्रजनन काळ असल्यामुळे मच्छीमारही मासेमारीला जात नाहीत. बंदी कालावधी संपुष्टात आला असून शनिवारी मुहूर्त साधण्याचा काहींनी प्रयत्न केला. पर्ससीन नेटद्वारे मासेमारीला एक सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. बहुतांश मच्छीमारांची समुद्रात जाण्यासाठी तयारी झालेली नाही. त्यामुळे सर्वात मोठं बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरीतील मिरकरवाडा इथं शुकशुकाट होता. मागील काही दिवसांपासून पावसानं उघडीप दिली होती. हंगामाच्या दोन दिवस आधी काही प्रमाणात पावसाचा जोर काही प्रमाणात वाढला. यामुळे तयारी झालेली असताना देखील अनेक नौकांनी शुक्रवारी मुहूर्त उद्यावर ढकलला आहे. केवळ वीस टक्के नौकांनी मासेमारीचा मुहूर्त साधला. वरवडे येथील काही छोटे मच्छीमार सकाळच्या सत्रात समुद्रात गेले होते. त्यांना कोळंबी, बांगडा, सौदाळा यासारखी मच्छी मिळाली. परंतु छोटे मच्छीमारही खोल समुद्रात जाण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. बंपर मच्छीसाठी पंधरा वावाच्या पुढे जावं लागणार आहे. या कालावधीत अचानक वातावरण बिघडलं तर धोका निर्माण होऊ शकतो.